सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
अ, नमस्कार, सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये स्वागत आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा निवडणूक अ, मोठ्या उत्साहात संपूर्ण महाराष्ट्रात पार पडणार आहे. कुठेतरी गेली पाच वर्ष स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झाल्या नव्हत्या, त्यामुळं नागरिकांना विविध समस्यांना तोंड द्यावं ला- लागत होतं. कारण अ, नगरसेवक, नगराध्यक्ष, पंचायत समिती सदस्य, झेडपी सदस्य नसल्यामुळे आपलं स्वतःचे जे घराणं आहे ते सरकारपर्यंत पोहोचवण्यासाठी प्रशासक असल्यामुळे काही त्याला मर्यादा येत होत्या. परंतु काही पुढील काही दिवसामध्ये तीन तारखेच्या डिसेंबरच्या दरम्यान सासवड नगरपालिकेचा पूर्ण आरसा क्लिअर असणार आहे. सासवडमध्ये नगर परिषद ही अकरा प्रभागामध्ये असून बावीस नगरसेवक निवडून येणार आहेत आणि एक नगराध्यक्ष. यामध्ये भारतीय जनता पार्टी असेल, शिंदे गट शिवसेना असेल, शिंदे गट उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गट असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार पक्ष असेल, शरद पवार पक्ष असेल, अशा विविध पक्षांच्या माध्यमातून उमेदवार या निवडणुकीला सामोरे जात असताना मोठी कसोटी या ठिकाणी होणार असून कुठेतरी समाजामध्ये ही निवडणूक फार चुरशीची आणि महत्त्वाची असणार आहे. आपल्याबरोबर प्रभाग क्रमांक तीन मधील रहिवासी राहुल भोंडे आणि त्यांच्या मिसेस नंदा राहुल भोंडे या ठिकाणी आहेत. प्रभाग क्रमांक तीन मध्ये एक जागा सर्वसाधारण आहे आणि एक जागा सर्वसाधारण एस सी महिला राखीव असल्यामुळे आज या साठेनगरमधील रहिवासी ज्यांनी तीन ते चार पिढ्या या ठिकाणी त्यांच्या कुटुंबाचं वास्तव्य असलेले राहुल भोंडे असतील, त्यांच्या मिसेस नंदा भोंडे आहेत. या प्रभागाची जी काही रचना आहे ती फार वेगळ्या पद्धतीची आहे, कारण अरुंद रस्ते आहेत, ज्या सार्वजनिक सुविधा आहेत त्याच्यामध्ये रस्ता, वीज, पाणी, ड्रेनेज लाईन वगैरे किंवा आरोग्याच्या समस्या संदर्भात या ठिकाणी एक जिकरीचं काम या प्रभागामध्ये आहे. कारण लोकवस्ती दाट असल्यामुळं कुठेतरी ज्या विकास कामांना एक मर्यादा येत आहे. आपण यातच या प्रभागामधले इच्छुक उमेदवार ज्या नंदा राहुल भोंडे आहेत, त्यांचे मिस्टर राहुल भोंडे आहेत, आपण जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्कार.
काय वाटतं तुम्हाला प्रभागामध्ये आता जे ही निवडणूक होती, तुम्ही तुमच्या धर्मपत्नीला उभे करत आहात, तो याच्या पाठीमागचं कारण काय आहे? बोला.
कारण असं जय महाराष्ट्र पाहिलं, कारण असं, आरक्षण एस सी महिलाला पडलेलं आहे, त्यामुळं मी माझ्या मिसेसला माझ्या मिसेससाठी प्रयत्न करत आहे.
हां करत आहे तर तुम्ही कुठल्या कार्यक्रम जाहीर झाला असून प्रभाग क्रमांक तीन मधील इच्छुक उमेदवार नंदा राहुल भोंडे आपल्याबरोबर आहेत. नमस्कार, काय वाटतं तुम्हाला, ही जी इले निवडणूक आहे तुम्ही लढवणार आहात, कशाबद्दल आणि तुमच्या प्रभागातील समस्या काय आहेत त्या सांगा.
नमस्कार, मी नंदा राहुल भोंडे, साठेनगर येथील रहिवासी असून मी प्रभाग क्रमांक तीन या एस सी आरक्षण पडलेली याच्या माध्यमातून मी सासवड नगरपालिका याच्यासाठी उमेदवारीसाठी इच्छुक आहे. माझ्या समाजातील काही समस्या असतील त्याच्यासाठी मी ही उमेदवारी लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे.
प्रभाग क्रमांक तीन आरक्षित एस सी महिला प्रवर्ग यासाठी ही निवडणूक होत असताना नंदा राहुल भोंडे या निवडणुकीसाठी इच्छुक आहेत. तुमच्या स येथील जो परिसर आहे तो एकदम कंजेक्टेड परिसर, म्हणजे थोडक्यात छोट्या छोट्या गल्ल्यामधनं जाणारा परिसर आहे. विकास कामांच्या बाबतीत तुमचे जे आरोप, जे प्रश्न आहेत, रस्ता, वीज, पाणी, आरोग्य या संदर्भात तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्र प्रभागामध्ये काय करायला पाहिजे, शिक्षणाची काय सोय करायला पाहिजे, तुम्हाला काय वाटतं?
आजपासून असं आहे की माझं मला इथल्या सगळ्या छोट्या मोठ्या समस्या माहिती आहेत. त्याकरता मग पाण्याची सोय असो किंवा ड्रेनेज लाईनीची सोय असो किंवा रस्ते असो, ह्याच्या सुविधा आजवर म्हणजे थोडक्यात सांगायचं म्हटलं तर कमी प्रमाणातच झालेल्या आहेत. तर आज मला जर संधी भेटली तर मी समाजासाठी काहीतरी माझं योगदान देईल, त्यासाठी मी तत्पर राहील.
आमदार विजयबापू शिवतारे यांच्या माध्यमातून यांनी आज प्रभाग क्रमांक तीन मधनं एक उमेदवारी मागताना एक सोजवळ कुटुंब समाज समाज कार्यामध्ये अग्रेसर असणारे राहुल भोंडे असतील, त्यांचे मिस्टर किंवा नंदा भो भोंडे असतील, यांच्या माध्यमातून जे तुमच्या परिसरामध्ये जे कार्यक्रम होतात, सार्वजनिक असतील, धार्मिक असतील, या कार्यक्रमामध्ये विजयबापूंच्या माध्यमातून तुम्हाला काय वाटतं, अजून कुठल्या प्रकारच्या सुविधा, लाईट्स असतील, वरच्या ड्रेनेज लाईन किंवा ते सस्तम सुविधा असतील, काय वाटतं त्यांना, तुमचं मागणं काय आहे आणि उमेदवारी तुम्ही पाठी मागून घेताय याच्या पाठीमागचं कारण काय आहे?
आजवर आमच्या समाज आमच्या समाजाच्या खूप समस्या आहेत, पण आता हे सांगणं नाही का, म्हणजे थोडक्यात मी सांगते की काही पाण्याच्या असो किंवा रस्त्यांच्या असो, अशा काही आहेत. पण ज्यावेळेस मला मी आता फक्त इच्छुक आहे, ज्यावेळेस विजय बापू शिवतारे यांच्या शिंदे गटा यामार्फत मला उमेदवारी मिळाली तर मी आत्ता तुम्हाला बोलून दाखवत नाही, त्यावेळेस मी माझ्या विचारांनी काहीतरी करून दाखवेल.
अ, येणाऱ्या निवडणुकीमध्ये नगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आपणास संधी मिळाली नगर परिषद लढवण्यासाठी, तर तुम्ही काय अ, तुमच्या पुढ पुढील योजना काय आहेत?
मी नगरपालिकेच्या माध्यमातून मला संधी मिळाली, आमदार विजय बापू शिवतारे यांच्या माध्यमातून मला जर संधी मिळाली तर महिला सक्षम कशा होतील, चांगल्या आरोग्य, चांगले व्यवसायही करून, त्याच्यावर माझा जोर राहील. पुरंदर हवेलीचे आमदार विजय बापू शिवतारे यांना विनंती आहे की मला माझ्या समाजाची प्रभाग क्रमांक तीन यामधून सेवा करायची मला संधी द्यावी.